तर नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही निघालो आहे, एवढी पब्लिक निघाली माझ्याबरोबर, म्हणजे आम्ही चाललो आहे आज निकिताचा साखरपुडा प्लस हळद. तर मग आता दोन्ही फंक्शन अटेंड करतोय आम्ही. तर सकाळी साखरपुड्याचा कार्यक्रम असणार आहे आणि संध्याकाळी असणार आहे हळदीचा कार्यक्रम. तर मग आम्ही चाललेलो आहे, नाना, सोनानी आणि माझी गँग तर माझ्यासोबतच असते, त्याच्यात काय वाद नाही. मग निकिताच्या मम्मीला म्हणजे नवरीच्या मम्मीला घ्यायची होती साडी, तर मग सोनी नानीला साडी घ्यायची होती. मम्मी ते तर आधीच गेलेले होते पुढं, त्यांनी साडी घेतलेली होती. तर मग सोनी नानीला साडी घ्यायची राहिलेली होती, मग आम्ही ती घेण्यासाठी गेलो मग रस्त्याने. आणि आम्ही कोणत्या ह्याच्यात गेलेलो, होलसेल दुकानामध्येच गेलेलो, पण छान होत्या तिथं साड्या. आणि तिथं एकापेक्षा एक छान छान साड्या दाखवल्या तिला, पण अजिबात तिला सगळं पटतच नव्हत्या, एकही साडी आवडत नव्हती तिला. एवढ्या सुंदर सुंदर साड्या दाखवल्या तरी या बाईला एकही साडी आवडत नव्हती. एकापेक्षा एक तो माणूस दाखवित होता साड्या, तरी तिला आवडत नव्हत्या पा बरं. आणि चंद्रकोर नवीन पॅटर्न आलाय ना, तर ते पण दाखवलं तिला. मग एक शेवटची चूज केली त्यांनी आणि घेऊन टाकली. आणि आम्ही आलो पाथर्डी गावामध्ये. तर एवढा व्ह्यू बघून घ्या तुम्ही. फक्त रस्त्याने त्या नवरीच्या घराकडे चाललोय आम्ही. तर कसं आहे बा, आमच्या गल्लीसारखीच गल्ली, तिथं एक लग्न होतं, तिथं मांडव घालेलं होतं त्यांनी. आणि आम्ही नवरीच्या घरीच चाललोय. तर आमच्या स्वागतासाठी पहा हर्षू उभीच होती. तिला इतका आनंद झाला आम्हाला पाहून का वास कधी विचारूच नका. तर मग आमच्या नवरीचं घर बघून घ्या इकडे. ही आहे नवरीची बहीण जी खूप लाजत होती, आणि तो नवरीचा मामा येतो तो इतका तिच्या नवरीच्या बहिणीपेक्षा जास्त लाजत होता. ही आमची लहान आत्याबाई आहे, लहान बाळाला घेऊन बसली होती. ही आमची मोठी आत्याबाई आहे. आणि नवरीचा मेकअप चालू होता, तिथे थोडं अंधारच होतं म्हणून थोडा काळा काळा आला व्हिडिओ, तर समजून घ्या, काही विषय नाही. तर छान दिसत होती नवरी, तिचा मेकअपही छान करेल होता. छोटीशीच नवरी आमची खूप भारी दिसती पण. आणि ही माझी गँग पा तिथं तिला बघण्यासाठी किती उत्सुक होती. तर असा आहे साखरपुड्याचा सेटअप त्यांनी तयार ठेवला होता. छान मांडव घालेला होता. मांडवाखाली लग्न म्हणजे आपली महाराष्ट्राची परंपरा संस्कृती एवढी.
प्रतिगृहताम द्या ठेवून तिथे आणि हळद कुंकू लावा तिला. सर्व अलंकार मुख्यभूतं प्रतिगृहताम आरिद्राचूर्ण संयुक्तं कुंकुमं कामदायकं सौभाग्यवर्धनमेतद्भूतं प्रतिगृहताम. माल्यादिनी सुगंधिनी माल्यादिनी प्रभो मया रीता पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम.
कोण क्लिपा काढल्या?
ओम हरे
वा हो.
चला साखर भरवा एकमेकाला.
मी काका आहे.
भेट घ्या एकमेकाची. दिव्यम तुम्ही तुमच्या हातात ठेवा साखर द्या त्यांना दोघांना. श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृहताम. साखर भरवायची, गळा भेट घ्यायची. चला द्या आता बाकी काय घ्या तू आता. चला भेट घ्या एकमेकाची. बरोबर.